साक्री तालुक्यातील सुकापूर येथे नवीन आरोग्य ये उपकेंद्राचे भूमिपूजन साक्री तालुक्यातील सुकापूर गावामध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आणि पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत एका नवीन आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले आमदार सौ मंजुळाताई गावी यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला आमदार मंजुळाताई गावी त्यांच्या पाठपुराव्यामुळे या इमारतीसाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे आज या ठिकाणी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अंतर्गत पंधरा वित्त आयोगाअंतर्गत प्राथमिक आरोग्य बा केंद्राचं बांधकाम मंजूर झालेलं आहे यामध्ये मेल वॉर्ड फिमेल वॉर्ड ऑपरेशन थेटर डॉक्टरचे रूम चेकिंग रूम पॅथोलॉजी लॅ ला, लॅबोरेटरी असे अतिशय अद्ययावत अशी ही बिल्डिंग होणार आहे यासाठी त्या विद्युतीकरणाच्यासाठी सेपरेट डी पी मंजूर झालेला आहे काम सुमारे क्षेत्रफळात ही नवीन इमारत उभी राहणार आहे या इमारतीत रुग्णांच्या सोयीसाठी अनेक आधुनिक सुविधा उपलब्ध असतील यामध्ये डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र वार्ड तसेच स्वतंत्र पॅथॉलॉजी लॅबची व्यवस्था करण्यात येणार आहे भविष्यात येथे ऑपरेशन थिएटर आणि स्वतंत्र डिलिव्हरी रूमचीही सोय केली जाईल या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तुळशीराम गावित होते या प्रसंगी इंजिनियर सागर गावी संभाजी अहिरराव जितूभाऊ कुमार गोटू चौरे सरपंच संगीता बहिरम यांच्यासह आरोग्य विभागाचे डॉक्टर डी एन गडाख डॉ गायकवाड डॉक्टर चौधरी डॉक्टर घरटे मॅडम आणि अक्षय देवरे उपस्थित होते शिवाय गावातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभागी झाले होते ब्युरो रिपोर्ट साखरी सहसंपादक अनिल बोराणे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियाना अंतर्गत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची जुनी इमारत होती ती जु जुनी इमारत अतिशय जुनी झालेली आणि त्यासाठी या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठी बऱ्याच दिवसापासूनचा आमचा पाठपुरावा होता आणि तो पाठपुरावाला यश मिळून या ठिकाणी नवीन इमारतीची मंजुरी झालेली होती आणि त्याची प्रोसिजिंग झाल्यानंतर आज आपण या ठिकाणी नवीन इमारत बांधकामासाठी भूमिपूजन केलेलं आहे या ठिकाणी अनेक दिवसापासून बऱ्याचशा सोयीसुविधा ह्या देता येत नव्हत्या केवळ फक्त आपली जुनी इमारत असल्यामुळे डिलिव्हरीचे केसेस यायच्या परंतु या ठिकाणी ॲडमिट करायचीही पेशंटला ॲडमिट ही सुविधा नव्हती आणि बऱ्याच वेळेस जागा अपुरी पडायची म्हणून या ठिकाणी जी नागरिकांची गैरसोय व्हायची ती आता ह्या नवीन इमारतीत सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध होतील आणि सर्व गोरगरीब कानाकोपऱ्यातील ग्रामीण भागातील ज्याही आरोग्याचे ज्यांना सुविधा या ठिकाणी आवश्यक असतील त्या ती सर्वांनाच या ठिकाणी आरोग्याच्या सोयी सुविधा या ठिकाणी देण्यात येतील असे मी आश्वासित करते हैं।